मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आता फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावलं जाणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. पण मराठा आरक्षणावर आचारसंहितेचं सुद्धा सावट आहे. जर फेब्रुवारीत आचारसंहिता लागली तर नेमकं काय करायचं असा सवाल देखील उपस्थित करण्यात आलाय. काँग्रेस या सगळ्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी हे सगळे सवाल उपस्थित केलेले आहेत. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावलं जाणार असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर आपल्याला काही करता येणार नाही. त्यामुळे माझं सरकारला आव्हान आहे, विधिमंडळाचं अधिवेशन संपणार आहे. तुम्हाला जो काही नवा कायदा करायचा तर अध्यादेश आणा. अध्यादेश हा कायदा असतो, तो अध्यादेश तुम्ही सहा महिन्यामध्ये पारित करा. नव्या कायद्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या. तुम्ही फेब्रुवारी अधिवेशनाची वाट बघू नका, पुन्हा एकदा नवीन मृगजळ टाकू नका. सरकारला संपूर्ण अधिकार आहे.
तर मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेण्यासंदर्भात जी घोषणा केली आहे त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
त्यापेक्षा चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं. मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे.
यानंतर बोलूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेना आमदार अपात्रता सुनावणीचा आजचा शेवटचा दिवस असणार आहे आणि अखेरच्या दिवशीची सुनावणी देखील सुरू झाली आहे. सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना दहा जानेवारीपर्यंत निकाल जाहीर करावा अशा पद्धतीची मुभा दिलेली आहे. तेव्हा आजच्या सुनावणीच्या शेवटच्या दिवशी नेमकं काय युक्तिवाद केला जातोय हे बघणं महत्त्वाचं असेल. एकनाथ शिंदे गटाचे जे वकील आहेत जेठमलानी हे आज युक्तिवाद करणार आहेत. आणखी अपडेट्स आपण घेऊयात. पंकज दळवी आमच्याशी जोडले गेलेले आहेत. पंकज, काय या संदर्भातले अपडेट्स आहेत? आता सुनावणी सुरू झाल्याचं कळतंय, काय नेमका युक्तिवाद केला जातोय?
अ, युक्तिवाद सुरू झालेला आहे. महेश जेठमलानी युक्तिवाद करतायत. आता जो युक्तिवाद सुरू आहे तो पक्ष कोणाचा या विषयावर जो युक्तिवाद सुरू आहे, पक्ष कोणाचा, त्याचे अधिकार कोणाला ठरवण्याचे आहेत. प्राथमिक अ, आता अ, जे महेश जेठमलानी सुरुवात याच यांनी केली की अ, आता या सुनावणीचा मूळ उद्देश हा पक्ष कोणाचा हाच आहे. त्यामुळे पक्ष कोणाचा, कसा, त्याचे निवडणूक आयोगाचा संदर्भ काय, निवडणूक आयोगाचे अधिकार काय आहेत याच्यावरती चर्चा सुरू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अ, एक असा आक्षेप घेतला गेला की अ, सुरतला किंवा गुवाहाटीला जे गेले त्या घटना सभागृहाच्या बाहेरच्या आहेत किंवा सभागृहाशी संबंधित नाही आहेत, त्यामुळे त्याला याच्यामध्ये कन्सिडर केलं जाऊ नये, त्याच्यावरनं चर्चा झाली. एकंदरीतच लेजिस्लेचर पार्टी आणि पॉलिटिकल पार्टी याच्यामध्ये कुठेतरी डिफरन्शिएट करण्याचा किंवा त्याच्यामधला फरक दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र आत्ता जी महेश जेठमलानी युक्तिवाद करतायत त्याच्यामध्ये पक्ष कोणाचा, मग त्याला घटना असेल, निवडणूक आयोगाचे संदर्भ असतील, या सगळ्या मुद्द्यावरनं पक्ष कोणाचा या मूळ मुद्द्यावरनं ते जे आहे ते युक्तिवाद करतायत.
हम्म. हम्म. जी पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. यानंतर पुढची बातमी बघूयात. नागपूरमध्ये विधिमंडळ अधिवेशनाचा आज सूप वाजणार आहे. विरोधी पक्षाकडून हे अधिवेशन लांबवलं जावं अशा पद्धतीची मागणी केली जाते. अधिवेशनाचा आजचा हा शेवटचा दिवस असेल, पण विरोधकांचं म्हणणं आहे की हे अधिवेशन लांबवलं जावं आणि त्यामुळे मराठा आरक्षणावर आज पुन्हा एकदा चर्चा होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. विरोधी पक्षाकडून या सगळ्या प्रश्नावर आग्रही मागणी केली जाते. चेतन सावंत यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. चेतन, विरोधकांचं जसं म्हणणं आहे त्या पद्धतीनं अधिवेशनाचं कामकाज किंवा त्याचा दिवस वाढवला जाऊ शकतो का?
रिद्धी, खरं तर आपण पाहिलं कालच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की मराठा आरक्षणासंदर्भातील जे काही निर्णय घ्यायचे आहेत त्यासाठी जो अधिवेशनाचा काळ असेल तो फेब्रुवारीचा दुसरा किंवा तिसरा आठवडा असेल.
हम्म.
मात्र आपण पाहिलं तर विरोधक आज ह्या गोष्टीवरून आक्रमक होते की फेब्रुवारीत जर अधिवेशन घ्यायचं झालं तर लोकसभा निवडणुका लागणार आहेत आणि त्याचं आचारसंहिता सुरू होतील आणि आचारसंहितेमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं कामकाज करू शकत नाही. त्यामुळे विरोधक अधिवेशन हे अधिवेशनाचा कार्यकाळ हा वाढवावा अशी मागणी करत आहे. मात्र जी काल बीएससीची जी बैठक झाली होती या बैठकीमध्ये आज शेवटचा दिवस असेल आणि काल अंतिम आठवडा प्रस्ताव देखील झाला आहे. या प्रस्तावावर आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील बोलणार आहेत. अंतिम आठवडा प्रस्ताव हा कायदा सुव्यवस्थेवर होता. महाराष्ट्र राज्यातील ज्या कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत त्याच्यावर हा अंतिम आठवडा प्रस्ताव होता आणि त्याच्यावर आज कोणत्या त्रुटी कोणत्या तरतूद करण्यात आल्या आहेत ह्या देखील देवेंद्र फडणवीस आज सांगणार आहेत.
हम्म.
त्यामुळे खरं तर आज हा दहावा दिवस आहे आणि हा शेवटचा दिवस असेल अधिवेशनाचा, नागपूर हिवाळी अधिवेशनाचा.
निश्चित निश्चित चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
देवेंद्र फडणवीस.